आज दिनांक 12/2/2025 रोजी माननीय खेडकर साहेब, पोलीस उपविभागीय अधिकारी, नाशिक ग्राम, इगतपुरी तालुका यांना अत्याचार विरोधी कृती समिती नाशिकच्या वतीनं विविध मागण्यांचं लेखी निवेदन देण्यात आले. निवेदनाचा आशय असा: तक्रारदार सौ ज्योती अशोक पगारे, राहणार टाकेद बुद्रुक, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या मागासवर्गीय अनुसूचित जाती या पीडितेने तिच्यावर झालेल्या अन्यायाबाबत घोटी पोलीस स्टेशनमध्ये अनेकदा चकरा मारून देखील तिची तक्रार नोंदवली गेली नाही. उलट घोटी पोलीस स्टेशनचे बीट हवालदार श्री सतीश शेलार यांनी तक्रारदार महिलेला अरेरावीची भाषा वापरली. तुझी तक्रार घेणार नाही, तुम्ही जयभीमवाले, दोन चार घरांना मुस्लिम समाजाच्या गुंड लोकांकडून झोडपून काढतो. तसेच गावात सर्वांसमोर पगारेबाई तुला खोट्या गुन्ह्यात अडकवतो, असं म्हणून श्री शेलार यांनी पीडित महिलेला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिली आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनीही पोलीस कर्मचारी विरोधी तक्रार घेण्यास नकार दिला होता. शेवटी पीडित महिलेने अत्याचार विरोधी कृती समितीचे मुख्य निमंत्रक ॲडव्होकेट राहुल विष्णू तुपलोंडे यांची नाशिक येथे भेट घेतली व समितीच्या वतीनं सदरच्या पोलीस कर्मचारी याच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा या निवेदनाद्वारे दिलेला आहे. निवेदनावर समितीचे मुख्य निमंत्रक ॲडव्होकेट राहुल विष्णू तुपलोंडे, पंढरी प्रभाकर पगारे, भिकानाना गांगुर्डे, राहुल कैलास पगारे, अशोक बन्सी पगारे सर यांच्या स्वाक्षरी आहेत. सोबत निवेदनाची प्रत, फोटोग्राफ व चलचित्र प्रत व्हिडिओ जोडली गेली आहे. प्रसिद्धी प्रमुख ॲडव्होकेट राहुल विष्णू तुपलोंडे, नाशिक.
आज बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी 2025 एका आमच्या मागासवर्गीय समाजाची महिला तक्रारदार ज्योतिताई पगारे यांच्यावर झालेल्या अत्याचारासंदर्भामध्ये तक्रार देण्यासाठी ते संबंधित इगतपुरी तालुक्यातील घोटी पोलीस स्टेशनला गेले असता तेथील पोलीस अधिकारी, ठाणे अंमलदार आणि पोलीस प्रशासनाच्या लोकांनी त्यांची तक्रार घेतलीच नाही, परंतु त्यांना अरेरावीची भाषा केली, उडवाउडवीची उत्तरं दिली. आम्ही तुमची तक्रार घेत नाही, तुम्हाला जे काय करायचं ते करा, आमचं कोणीही काय करणार नाही, सरकारी दरबारी आमचा वशिला आहे, आमचे अधिकारी आमच्या खिशात आहे, अशा प्रकारची भाषा तिथला जो पोलीस कर्मचारी आहे श्री शेलार, सतीश शेलार म्हणून त्याचं नाव समजते, पूर्ण नाव माहीत नाही, त्या शेलार नावाच्या एका पोलीस अधिकाऱ्याने एका दलित महिलेशी अत्यंत गैरवर्तणूक असं केलेलं आहे आणि म्हणून त्याबाबतची तक्रार त्यांनी आज रोजी अत्याचार विरोधी कृती समितीच्याकडे केलेली आहे. आणि म्हणून अत्याचार विरोधी कृती समितीच्या माध्यमातून आज आम्ही पोलीस उपविभागीय अधिकारी सन्माननीय खेडकर साहेबांची आज या ठिकाणी भेट घेतली. त्या सर्व तक्रारीच्या बाबतचं एक सविस्तर निवेदन आम्ही साहेबांना या ठिकाणी दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही म्हटलेलं आहे की आमच्या भगिनीवर झालेला अत्याचार आहे, आमच्या भगिनींच्या विरोधामध्ये पोलिसांनी घेतलेली भूमिका आहे, पोलीस प्रशासनाने आमच्या महिलेला तक्रार न घेता उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहे आणि तुला काय करायचं कर अशा पद्धतीची जी भाषा वापरलेली आहे, त्या भाषा वापरणाऱ्याला, त्याचबरोबर ठाणे अंमलदार म्हणून त्या ठिकाणी काम करणाऱ्याला, बीट मार्शल म्हणून तो त्या ठिकाणी ड्युटी करतो आहे, त्या अधिकारी, त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या विरोधातील तक्रार आज आम्ही या ठिकाणी शासनाकडे केलेली आहे, प्रशासनाकडे केलेली आहे. या निवेदनाच्याद्वारे मी पोलीस प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो की या तक्रारीची ताबडतोब गंभीरपणे दखल घ्या. तुमच्या टाकेद परिसरामध्ये नुकतीच एक घटना झालेली आहे, एका अल्पवयीन मुलीवर त्या ठिकाणी अत्याचार झालेला आहे. ही तक्रारदार देखील त्या ठिकाणची रहिवाशी आहे आणि अशी परिस्थिती असताना आपण पोलिसांनी अरेरावीची उत्तरं देणं, कुणाची तक्रार न घेणं हा मोठा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. आणि म्हणून पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, समितीच्या वतीने आम्ही आज निवेदन दिलेलं आहे, त्या तक्रारदाराची तक्रार घ्या. ज्या पोलीस कर्मचाऱ्याच्या विरोधामध्ये आम्ही तक्रार अर्ज केलेला आहे त्याच्यावर देखील रीतसर त्याच्या विरोधात तक्रार दाखल झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. अन्यथा तमाम पुरोगामी परिवर्तनवादी डाव्या समाजवादी रिपब्लिकन आंबेडकरवादी पक्ष संघटनांची विचारधारा मानणारी अत्याचार विरोधी कृती समिती अर्थातच AVKSचा मुख्य निमंत्रक ॲडव्होकेट राहुल विष्णू तुपलोंडे आणि समितीच्या वतीने या पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये जोपर्यंत आमच्या पीडित महिलेला न्याय मिळत नाही तोपर्यंत जन आंदोलन करण्याचा इशारा देखील मी या ठिकाणी देत आहे. आज माझ्यासोबत रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते भिकानाना गांगुर्डे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची निवेदनावर सही आहे. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते साहित्यिक पंढरीनाथ पगारे हे देखील माझ्यासोबत उपस्थित आहे. त्याचबरोबर आमचे युवा कार्यकर्ते राहुल कैलास पगारे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर तक्रारदार महिलेचे पती अशोकजी पगारे सर या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही सर्वांच्या या निवेदनावर सह्या आहेत. पोलीस प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती की आमच्या महिलेच्या तक्रार अर्जाचा निश्चितपणे विचार करून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करा, त्याला अटक करा, त्याच्यावर कठोर कारवाई करा. अन्यथा समितीच्या वतीने पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा मी आज या निवेदनाद्वारे दिलेला आहे.